अगोदर पंढरीचं महात्म्य ऐका, मग त्याच्यानंतर आपण भगवान परमात्मा पंढरीमध्ये कसे आले, कुणामुळे आले, सगळ्यांना परिचित आहे. भगवान परमात्मा द्वापार युगामधले भगवान श्रीकृष्ण परमात्मा कलियुगामध्ये पांडुरंग परमात्म्याच्या रूपामध्ये कसे आले, कधी आले, कुणामुळे आले आणि तिथे आल्याच्या नंतर काय काय केलं, अशा भक्त पुंडलिकांच्या चरित्राला आपल्याला सुरुवात करायची आहे. पण अगोदर पंढरीचं महात्म्य ऐका. तुम्हाला नाही वारीला जाता आलं ना, काय होतं, गुडघे दुखतात, काहींना नाही जाता येत वारीला, पण बरेचसे नियम सांगितले. पंढरीला जा तुम्ही, देवाचं दर्शन घ्या. बरं तुम्हाला नाही देवाचं दर्शन झालं ना, ठीक आहे, घेऊ नका. फक्त काय करायचं, चंद्रभागेचं स्नान करायचं आणि रावळाला प्रदक्षिणा मारायची. भगवान परमात्म्याच्या रावळाला प्रदक्षिणा मारायची. ताई, आम्ही रावळाला प्रदक्षिणा मारू, पण याच्यात आमचा फायदा काय? नामदेवराय म्हणतात, नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. प्रदक्षिणा करायची, फक्त प्रदक्षिणा करायची, आणि ज्यानं प्रदक्षिणा केली त्याच्या पुण्याला पारावार राहत नाही. ताई, आमच्या ज्यांना प्रदक्षिणा होत नाही, लय गर्दी असते, लय गर्दी असते, आमचा दम कोणतो, आम्ही प्रदक्षिणा करू शकत नाही. ठीक आहे, नाही प्रदक्षिणा करायची, चंद्रभागेचं स्नान करायचं आणि लांबून का होईना पण कळसाचं दर्शन करायचं. लांबून करा, जवळून करा, फक्त कळस आपल्याला डोळ्यानं दिसला पाहिजे. बरं, कळस बघून आमचा फायदा काय? तुका म्हणे मुक्ती देखिल्या कळस, तुका म्हणे मुक्ती देखिल्या कळस,
तुका म्हणे मुक्ती देखिल्या कळस, तुका म्हणे मुक्ती देखिल्या कळस.
कळसाचं दर्शन केलं, तुका म्हणे मुक्ती देखिल्या कळस. जी मुक्ती जीवाला प्रदान व्हावी असं वाटतं ती मुक्ती तुम्हाला सहज प्राप्त होईल. डायरेक्ट तुम्हाला वैकुंठाची वाट मोकळी होईल. फक्त कळस डोळ्यानं दिसला पाहिजे, आपल्या डोळ्यानं कळस दिसला पाहिजे. ताई, अहो पंढरपूरला गेल्यावर लांब लांबपर्यंत जास्त गर्दी असते, नाही बघणार आम्ही कळस, आम्हाला कळस दिसू शकत नाही. याच्यापेक्षा सोपं काहीतरी सांगा. याच्यापेक्षा सोपं सांगते, तुम्ही कळस नाही बघितला ना, चंद्रभागेचं स्नान करायचं फक्त, आणि लगेच पाठीमागून आले, स्नान करून लगेच पाठीमागं फिरले तरी काय अडचण नाही. अहो पण ताई, चंद्रभागेचं पाणी काय एवढं स्वच्छ असतं का हो? तिथं गेलं आमच्याच्यानं नाही जमणार हो चंद्रभागेचं स्नान, नाही जमणार. त्याच्यापेक्षा सोपं काहीतरी सांगा ना. त्याच्यापेक्षा सोपं सांगते, खरं सांगू का? इथून गावातून एसटीत बसायचं, ट्रॅव्हल असेल, एसटी असेल, बस असेल, आपली गाडी असेल, इथून जे निघायचं पंढरीमध्ये जायचं. आणि पंढरपूरच्या अलीकडे विठ्ठल कारखाना आहे बघा, विठ्ठल कारखाना, तिथं बस उतरतात सगळ्या. तुम्ही गेले ना सगळे पंढरपूरला, तिथं बस उतरतात. काय करायचं माहितीये का? गाडीन जायचं, एसटीन जायचं, कशाने जायचं, आणि फक्त तिथं एक काम करायचं, एक पाय गाडीतच ठेवायचा आणि दुसरा पाय असा खाली टेकवायचा, विठ्ठल कारखान्यावरतीच खाली टेकवायचा, आणि खाली टेकून परत वर घ्यायचं आणि त्याच गाडीत बसायचं आणि मागं यायचं. इतकं सोपं. त्या भूमीमध्ये फक्त पाय ठेवायचा तरी तुम्हाला मुक्ती प्रदान होईल. पण तया एसटीला बी लय गर्दी असती, आणि त्याच्यात आता महिलांना अर्ध तिकीट म्हटल्याच्या नंतर मग तर सगळ्या महिलाच गर्दी करतात. बरं, महिला बसमध्ये बसल्याच्या नंतर काय काय म्हणतात ना, एक लाडू दाबू दाबू ठेवले गमिल्यामध्ये, ते असे शांत राहतात, पण एकच कुरडाई ठेवली आणि ते अशी तडतड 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 तडतड. महिला असतात, फार गर्दी असते बसमध्ये. आमच्याच्यानं बसता प्रवास, गाडीचा प्रवास होणं शक्य नाही. याच्यापेक्षा सोपं काहीतरी सांगा हो. मी याच्यापेक्षा सोपं तुम्हाला सांगेल. आपल्या गावातून जर दिंडी निघाली ना, ती दिंडी वाट लावण्यासाठी तुम्ही गावच्या वेशेपर्यंत जा, पंढरीला जायची गरज नाही. दिंडी वाट लावा आणि त्या वाटेच्या दिशेनं स्वतःचं मस्तक टेकवा. महाराज, तुम्ही तिथं भावपूर्वक मस्तक जरी टेकवलं ना तरी भगवंत पंढरपूरवरून तुम्हाला आशीर्वाद देईल. महाराज, पंढरपूरवरून आशीर्वाद देईल. पण ताई, आम्हाला दिंडी वाटव लावणं जमणार नाही, कारण गहू, ज्वारी, कांद्याचे आले की बटाट्यात घालायचे, बटाट्याचे आले की लसणात घालायचे. आता तर काय पावसाने काय कापूसही ठेवला नाही, प्रदक्षिणाला जाणं होणार नाही. याच्यापेक्षा सोपं काहीतरी आहे का? याच्याहीपेक्षा सोपं सांगते तुम्हाला. आपल्या गावातून दिंडी निघली ना, ती दिंडी फक्त आपल्या डोळ्यानं बघायची. दिंडी नाही दिसली ना काही हरकत नाही ताई, दिंडी बघणार नाही आम्ही. त्याच्यापेक्षा सोपं सांगा, त्याच्यापेक्षा सोपं सांगते, पण तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल असंच सांगते. फक्त दिंडी लांब जरी असली ना, फक्त दिंडीचा भगवा ध्वज बघायचा, पताका बघायची, पताका. आम्ही डोळ्यानं पताका बघितल्यावर काय होतं? उंच पताकांचे भार, तेने पळती यमकिंकर. पंढरीला जाणारी भगवी पताका आम्ही आमच्या डोळ्यानं जरी बघितली तरी आमच्या जवळ यम येऊ शकत नाही, येऊ शकत नाही यम. ताई आम्हाला तेही नाही जमणार. मग एक काम करायचं, एक दोरी घ्यायची मस्तपैकी, एका झाडाला बांधायची.
आता याच्यापेक्षा सोपं आणखी काय सांगावं महाराज, काय सांगावं? पताका तुम्ही डोळ्यानं बघा महाराज, एवढा सोपा परमार्थ आहे, एवढा सोपा. कसंही बघाव, ज्ञानेश्वरी जर एखाद्यानं वाचली ना, खरं सांगू का, झोपून वाचा, बसून वाचा, हातवर करून वाचा, पायवरून करून वाचा, आडवं वाचा, तिडवं वाचा, पण ज्ञानेश्वरीच्या दोन तरी ओव्या वाचा. दिवसातले 5 मिनिट तुम्ही ज्ञानेश्वरीसाठी द्या, दिवसातले 5 मिनिट तुम्ही गाथ्यासाठी द्या. आणि ज्यावेळी तुम्ही गाथ्यावरती ज्ञानेश्वरीवरती निष्ठा ठेवाल त्यावेळी ती तुमच्यावरती एवढी कृपा करेल, एवढी कृपा करेल. तुमच्या देव्हाऱ्यात जर पंढरीश पांडुरंग परमात्म्याची मूर्ती नसेल हरकत नाही, पण आवर्जून सांगेल, तुमच्या देव्हाऱ्यात तुम्ही ज्ञानेश्वरी ठेवा. सकाळी उठल्याच्या नंतर ज्ञानेश्वरीवरती स्वतःचं डोकं टेकवा. घराच्या
कृपा करी हरी तयावरी, कृपा करी हरी तयावरी. भाव धरो निया हो वाचे
टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा, जय हो.
भाव धरो निया वाचे ज्ञानेश्वरी. कृपा करी हरी तयावरी, कृपा करी हरी तयावरी. भाव धरो निया वाचे ज्ञानेश्वरी. भाव धरो निया हो वाचे ज्ञाने, वाचे ज्ञाने, वाचे ज्ञानेश्वरी.
भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. भावपूर्वक ज्ञानेश्वरीच्या फक्त दोनच ओव्या वाचा. ज्ञानेश्वरीवरती तुमचं डोकं टेकवा. तुमच्या आयुष्याचं फक्त कल्याण नाही महाराज, तुमच्या आयुष्याचं कोट कल्याण होईल, कोट कल्याण. फक्त ज्ञानेश्वरी गाथा वाचा कधीतरी.